नमस्कार, मी प्रांजली, एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर, त्याचप्रमाणे लाईफ कोच. आज आपण आजूबाजूला बघतोय की बऱ्याच पॅरेंट्सचं, बऱ्याच आईवडिलांचं एक कंप्लेंट असते. ती कंप्लेंट काय की आम्ही ना आमच्या मुलीला खूप लाडाकौतुकात वाढवलं, तिचे सगळे लाड पुरवले, तिला अगदी तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलं, तिला चांगले संस्कार दिले, कधी मोठ्यांशी उलटून बोलू नकोस, जे जसं मोठे सांगतील तसंच कायम वाग, या पद्धतीचे संस्कार आम्ही तिला दिले आणि आज तिचं आम्ही लग्न केलं. लग्न केल्यावर आज आम्ही तिच्याकडे बघतोय तर तिची काय अवस्था केली आहे सासरच्यांनी. हो, खरं सांगतीये, तिला मान सन्मान या गोष्टी तिला तर मिळतच नाही आहे. आणि एवढंच नाही, मान सन्मान तर सोडाच, पण तिच्याकडून एका मोलकरीणसारखं काम करून घेत आहेत. ती आम्ही अपेक्षा केली होती की ते लोक तिला सून म्हणून नव्हे तर आपली मुलगी मानतील, पण त्यांनी मुलगी तर सोडाच, पण एक सुनेचा दर्जासुद्धा दिलेला नाही आहे, तर तिला एक मोलकरीण बनवून ठेवलेलं आहे. आणि या गोष्टीचं आम्हाला खूप दुःख वाटतं, चीड येते, असे अनेक पालकांकडून आपण ऐकतो. तुम्ही ऐकत असाल किंवा तुम्हाला तुमच्या मुलींच्या बाबतीत किंवा आपल्या रिलेटिव्समध्ये सुद्धा तुम्ही हे जाणवत असाल. परंतु आपली मुलगी अशा ह्याच्यात जगतायत हे तुम्हाला कळलं. त्यावर तुमचं आणखी एक म्हणणं असतं की परंतु जेव्हा त्यांना बाहेर जायचं असतं ना, तेव्हा ते आमच्या मुलीला अगदी बाहुलीसारखं सजवतात, तिला चांगले कपडे, तिला चांगलं मेकअप सगळं करायला लावतात की जेणेकरून त्यांची इज्जत, त्यांचा मान बाहेर असा राहील की यांची सून किती खुश आहे. कारण हा त्यांच्या इज्जतीचा प्रश्न असतो की आमची सून ही आनंदी आहे आणि ती इतकी सुंदर दिसायला आहे, इतकी छान राहते यासारखं. परंतु एक गोष्ट विचार केलात का तुम्ही की हे आपल्या मुलीला जे काही वाटतंय तुम्हाला तिच्याविषयी दुःख वाटतंय, ते कधी वाटतं, कोणत्या क्षणी तुम्हाला हे दुःख होतं? तर तुम्हाला त्या क्षणी दुःख होतं ज्या क्षणी दुसऱ्या मुली या आपल्या करिअरमध्ये सक्सेस करत असतात, वेगवेगळ्या ठिकाणी त्या सक्सेसफुल होत असतात, त्यांचं सक्सेस बघून त्या बघता त्यावेळी तुम्हाला तुमची मुलगी दुःखात आहे, चांगल्या कंडिशनमध्ये नाही आहे याची उपरती होते. परंतु यात दोष कोणाचा आहे? सासरच्यांचा, मुलीचा की तुमचा? दोष पॅरेंट्सचा आहे. हे बरंच लोकांना पटणारं वाक्य नाही आहे की दोष पॅरेंट्सचा आहे. कारण तुम्ही बघा, तुमची मुलगी जेव्हा लहान होती, म्हणजे 10 इयर्स होती, 12 इयर्स होती, 13, 14, 16, 17 टीन एजमध्ये होती किंवा कॉलेजमध्ये होती, त्यावेळेस तिला घरची कामं पूर्णपणे बरोबर येत नव्हती, काही येत होती, काही येत नव्हती. तेव्हा आई म्हणून आपण तिला काय म्हणायचो की बाई ही सगळी कामं शिक, नाहीतर आमचा उद्धार होईल सासरी. आणि आपण एफर्ट्स घेऊन ती घरकाम तिला शिकवलं, त्यात तिला पारंगत बनवण्याचा सुद्धा प्रयत्न केला. हे कोणी केलं? हे एका आईने केलं की आपल्या मुलीला सासरी आपल्या नावाचा उद्धार होऊन बोलू नये, ती कुठल्याही घरकामात मागे पडू नये म्हणून आपण हे केलं. मग ती मुलगी ते शिकली, त्यात पारंगत झाली. मग आता सासरी जाऊन ती तेच करतीये, कारण तुम्ही तिला शिकवलं होतं की घरकाम तुला यायलाच हवं, घरच्यांनी आमच्या नावाचा उद्धार करता कामा नये. मग ती सासरी जाऊन तुमच्या नावाचा उद्धार होऊ नये आणि तुम्ही ज्या कलेत तिला घरकाम ही कला आहे या कलेत तिला पारंगत केलं, ती कला तिथे जाऊन ती सासरी करताय. मग तुम्हाला आज दुःख होण्याचं काय कारण आहे? हा झाला पहिला पॉईंट. दुसरं, आईवडिलांचं म्हणणं असतं, बाई आता तुझं लग्न झालंय, वेळेवर बाळ व्हायला हवं, वेळेत बाळ व्हायला हवं, एक वर्षाच्या आत पाळणा हलायला हवा. तेही तुमची मुलगी ऐकते, कारण आईवडिलांचा मान राखणे, आईवडिलांचा शब्द न डावलणे हे संस्कार तुम्हीच तिच्यावर केलेले आहात. एक वर्षाच्या त्यावर तुम्ही हेही सांगतात की करिअर वगैरे होत राहील, करिअरपेक्षा बाळ महत्त्वाचं आहे आणि तुला बाळ व्हायला हवं. ज्यावेळेस तिला बाळ होतं, ती सांगण्यावरून बाळ होतं आणि ती त्या बाळात बाळ आलं की किती जबाबदारी वाढतात हे कुणीच तुम्हाला सांगायला नको आहे. कारण एक आई म्हणून बाळ झाल्यावर काय जबाबदाऱ्या असतात हे आपण एक आई म्हणून चांगलं समजतो.
ज्यावेळेस एक आई झाल्यावर ती बाळाचं बघणार की ती करिअरचा विचार करणार? म्हणजे तिने एक बाळाची जबाबदारी घेतल्यावर ती करिअरचा विचार तिच्यापासून दुरावला जातो. आणि त्याही कंडिशनमध्ये एखाद्या मुलीने जर करिअर करायचा विचार घेतलाच तर तिच्यावर बोट ठेवल्या जातं की काय हिला मुलाचं नाही, एवढं छोटं बाळ आहे आणि हिला बाहेर जायचं आहे म्हणते करिअर करायला, काय गरज आहे? त्यावेळेस ती मुलगी तुमचा मान म्हणून, तुम्ही केलेले संस्कार म्हणून आपल्या बाळाबद्दल वाढणारा एक आईला ओढा असतो, तो एक आईच समजू शकते. त्या ओढ्यापायी ती स्वतःला त्या जबाबदारीमध्ये गुंतवून घेते. बरेचदा सासू किंवा आई हेही सांगते की बाई आता तुझं लग्न झालं आहे, बाहेरच्याशी बोलणं, मैत्रिणींशी सोडणं हे नको करूस, आपला नवरा आणि बाळ सांभाळ. करिअर हा तर फार दूरचाच विचार राहिला. तिसरं, मुलगी मोठी झाली की आपण तिला शिकवतोय की अगं आता तू मोठी झाली, थोडी व्यवस्थित राहत जा, काय अशी बावळटसारखी राहते, व्यवस्थित जरा तयार होऊन राहत जा, कुणीही बघतं, नीटनेटकी राहत जा. नीटनेटकी म्हणजे काय? तर नीटनेटकी म्हणजे तू जरा व्यवस्थित, केस व्यवस्थित, तुझी हेअरस्टाईल व्यवस्थित, तुझं मेकअप व्यवस्थित करून तू राहत जा, तुझे कपडे व्यवस्थित घालून तू राहत जा, की जेणेकरून तू अट्रॅक्टिव्ह आणि सुंदर दिसायला हवी अशा पद्धतीने तू राहत जा. हे आपणच आपल्या मुलीला शिकवतो आणि ती मग तीच करते ना सासरी. जेव्हा बाहेर जायचं आहे तेव्हा दुसऱ्या लोकांना सुंदर दिसण्यासाठी ती नटून थटून बाहेर पडतीये. तुमचंच म्हणणं ती ऐकतीये. तुम्हीच सांगितलंय तिला की मोठ्यांशी उलटून बोलायचं नाही, त्यांनी जे काय बोललं ते निमूटपणे मान घालून खाली घालून ऐकायचं, तेच ती करती आहे. आणि आत्ता तुम्हाला कुठं सुचतंय की तिचा आत्मसन्मान, ज्या गोष्टी आत्मसन्मान, निर्भीडता तुम्ही शिकवायला हवी होती ती तुम्ही शिकवलीच कुठे? तुम्हाला तुमच्या मुलीचं लग्न करायचं होतं, त्यासाठी ती सुंदर दिसावी, अट्रॅक्टिव्ह दिसावी यासाठीच तुम्ही प्रयत्न केले. आणि आज सासरची मंडळ ही त्यांची समाजात एक पत राहावी, आपली सून सुंदर आणि दिसावी यासाठी प्रयत्न करते आणि ती तेच करते. मग प्रॉब्लेम काय? प्रॉब्लेम इथे आहे की ज्यावेळेस तुम्ही त्यांच्या दुसऱ्यांच्या सक्सेसफुल मुली बघता त्यावेळेस तुम्हाला वाटतंय की अरे माझी मुलगी आज काय करतीये, ही मुलगी इथे जॉब करते, ती मुलगी ती करते आहे, तिने याच्यात मेडल मिळवलं आहे, तिला इथे प्रमोशन मिळालं आहे, तिला फॉरेनची अपॉर्च्युनिटी आली आहे, तिला चांगल्या कंपनीत चांगल्या पोस्टिंगवर जागा मिळाली आहे, माझी मुलगी कुठे करते आहे? त्यावेळेस तुम्हाला आठवतं की माझी मुलगी दुःखात आहे. पण त्या मुलीला दुःखात टाकण्याचं काम हे कोणी केलं आहे? तर आपणच केलं आहे. का आपण तिला आत्मनिर्भरतेचे धडे दिले नाही? का तुम्ही तिला स्वरक्षणासाठी कराटे, मुष्टियुद्ध किंवा लाठी चालवणं शिकवलं नाही? का तुम्ही करिअरसाठी तिला सबल बनवलं नाही? का तिला करिअरसाठी मोकळं सोडलं नाही? का तिला तिचा आत्मसन्मान जपायला शिकवलं नाही? ही चूक कोणाची? सासरच्यांची की आपली? मुलगी, पॅरेंट्सनी एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, मुलगी ही पतली किंवा जाडी नसावी. मुलगी ही पतली किंवा जाडी नसावी, ती आत्मनिर्भर असावी. मुलगी ही धीम्या किंवा दबक्या आवाजात बोलणार नसावी, तर ती शेरणीसारखी डरकाळी फोडणारी असावी. मुलगी वाघिणीसारखी डरकाळी फोडणारी असावी. मुलगी पतली जाडी नसावी, ती आत्मनिर्भर असावी. मुलगी काळी किंवा गोरी नसावी, तर ती स्वतःच्या पायावर खंबीर उभी असणारी हवी. आणि तुम्हाला तुमच्या मुलीला हे असं बनवायचं आहे, तरच आणि तरच तुमच्यावर ही वेळ येणार नाही की आज माझी मुलगी दुःखात आहे, कारण तिला दुःखात लोटण्यासाठी सुद्धा आपण कुठेतरी जबाबदार आहोत. तुमच्या मुलीला तिचा करिअर, तिच्या शिक्षणाकडे, तिच्या स्वरक्षणाच्या धड्यांकडे लक्ष द्या. तिला आत्मनिर्भर बनवा, स्वरक्षण करण्यासाठी सुसज्ज बनवा आणि वेळ पडल्यास, अन्याय झाल्यास वाघिणीसारखी डरकाळीने फोडायला सुद्धा शिकवा. तरच तुमच्या मुलीला आत्मसन्मानाने, आत्मनिर्भरतेने राहता येईल आणि ते तिलाही समजेल की आपला आत्मसन्मान म्हणजे काय, आपला आत्मनिर्भरपणा म्हणजे काय आहे. मला वाटते मी थोडंसं कठोर बोलली आहे, पण विचार करण्यासारखा विषय आहे. तुम्ही मुलींच्या आई आहात. आपली मुली दुःखात आहे ही जर अशी म्हणायची जर वेळ तुम्हाला येऊ नये असं वाटत असेल तर या व्हिडिओवर विचार करा आणि आपल्या मुलीला आत्मनिर्भर, आत्मसन्मान आणि इंडिपेंडंट बनवा.
शेवटी नेहमीप्रमाणे हेच म्हणेल, Pranjal psychology या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कारण तुमचं एक लाईकसुद्धा माझं खूप मोटिवेशन वाढवतं आणि मला वाटतं की हां, म्हणजे लोकांना हा विषय आवडला आहे, माझ्यामुळं काहीतरी समाजात मी म्हणणार नाही, मी खूप छोटी आहे की, पण माझ्या परीनं मी एक समाज परिवर्तनाचं काम करू इच्छिते, मानसिक आरोग्य राखण्याचं काम करते. हा माझा एक छोटासा प्रयत्न आहे. जर तुम्हाला तुमच्या मुलींविषयी, तुमच्याविषयी जर काही काउन्सिलिंग करायचं असेल, काही प्रॉब्लेम्स जाणवत असेल तर मला 9270173481 या नंबरवर संपर्क साधा. मी ऑनलाईन काउन्सिलिंगसुद्धा करते, तेव्हा तुम्ही मला ऑनलाईन अपॉइंटमेंट घेऊन आपली व्हिजिट कन्फर्म करू शकता. तुर्तास इथेच थांबते. धन्यवाद.